हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तरी जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी लवकरच उठले होते. लवकर उठले, अगोदर सकाळची प्राथमिक कामं करून घेतली जी होती ते लेकरांचं आवरून दिले शाळेत. लेकरं पण शाळेत गेले. लेकरं शाळेत गेले. ही उंदरांनी आमच्या घरात एवढा आज राडा केला होता. रोजच रात्री करतात, पण आज थोडा जास्तच केला होता. एवढं सगळं घाण करून ठेवलं होतं उंदरांनी, खूपच जास्त. त्याच्यामुळं मग मला देवाचं पुन्हा एकदा सगळंच आवरावं लागलं. सगळं काढून, सगळं धुवून स्वच्छ, पुन्हा मग रांगोळ टाकावं लागली, पुन्हा मग स्वच्छ घासून घ्यावं लागलं, पुन्हा सगळं करावं लागलं. उंदरं रोजच येतात, पण आज सगळं सामान, देवी कोणीकडे नेली होती, सगळं इकडे तिकडे नेलं होतं सगळं. आणि हे वर रोज मी कापूर लावते सकाळ किंवा संध्याकाळ, त्याच्यामुळे ते वर काळं होते. ती कापराचा धूळ इकडे तिकडे जात नाही, ते वरच राहते. तरी पण ते कागद बदलते मी नेहमी नेहमी. आता अशात एक महिना झाला बदललाच नाही. इथं पूजा वगैरे छान करून घेतली, फुलं वाहिले. कधी मी फुलं आणते, कधी बाबा आणून देतात. असले आमच्या इथल्या जवळच्या झाडाला तर आणते मी, नसले तर मग राहिलं. बाहेर पाऊस पण चालू होता. लेकरं जाताना पाऊस नव्हता, पण लेकरं जेव्हा आले तेव्हा भरपूर पाऊस पडून गेलेला होता. त्याच्यामुळं लेकरं पण उशिराच आले, 1 वाजता. तोपर्यंत मी कामं आटपून घेतली होती. इथे मी फोडी ही रात्रीच बाजार आणलेला होता यांनी, पाण्यात भिजवल्या आणि साईडला वाळू घालायला ठेवल्या, सुकायला ठेवल्या होत्या. असं केल्यावर लोणचं खराब होत नाही म्हणून मग मी असंच करते. आजीला विचारूनच लोणचं करते, कारण आजीनं घातलेलं लोणचं आत्तापर्यंत 8 वर्ष झाली माझ्या लग्नाला, आजीनं घातलेलं लोणचं आत्तापर्यंत खराब झालेलं नाही. आजी म्हणजे माझ्या चुलत सासूबाई, तातूच्या आजी, मी मावशीच म्हणते त्यांना. हे असं अगोदर काढून घेतल्या स्वच्छ धुवून आणि ते रात्रभर वाळत ठेवल्या होत्या. पूर्ण त्याचं पाणी सुकलं की मग लोणचं केलं की छान होते, खराब होत नाही. 1.5 किलो असतील आंबे, त्याला मग तिख्या, मोहरी, जिरं, कांदा, लसण, हे लसण, मोहरी, मीठ, हळद, चटणी, गूळ, मेथ्या असं सगळं घेतलं होतं. हे सगळं मेजरमेंट मी आजीला विचारूनच घेते, कारण मला काही तेवढा लोणच्याचा अनुभव नाही, पण आजी खूप छान लोणचं करतात, खूप टेस्टी, खूप चविष्ट आणि वर्षभर खराब पण होत नाही त्यांनी घातलेलं लोणचं. त्याच्यामुळं मी त्यांना विचारूनच करते सगळं. हे अगोदर मस्त हे काढून घेतले होते मी तिख्या तिख्या बारीक थोड्या जाडसरच काढल्या होत्या. नंतर लगेच एका पातेल्यात तेल टाकलं, तेल टाकून सगळं भाजून अगोदर तिख्या भाजून घेतलं, मेथ्या, मिरे, मेथ्या हे सगळं भाजून, लसण ते हे सगळं मी एकत्रच टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं.
फक्त जिरं निघत नाही म्हणून जिरंच फक्त काढलं नव्हतं, बाकी सगळं काढून घेतलं होतं. लेकरांना यांना लोणचं खूप आवडते, मला पण आवडते, पण मी कधी मधी खाते. पण लेकरांना भाजी नसली तरी चालते, लोणचं जर असेल तर. हे मी लवकर लवकर आज लोणचं घालायचं होतं म्हणून सकाळचे कामं आटोपले होते आणि लेकरांना झोपी पण घातलं होतं. पण आता लेकरं लगेच उठले, थोडा उशीरच झाला होता. बाहेर पाऊस चालू असल्यामुळं मला वेळ कधी गेला कळलंच नाही. हे तातू उठला की अगोदर किचनमध्ये आला. लोणचं म्हणलं की तातू लोणचं होईपर्यंत 10-12 फोडी खाते तातू शिती. मुलांनी आंबट खाल्लेलं पण खूप चांगलं असते. हिरवी ते खातातच लोणचं. हे गेल्या वर्षी आजीने घालून दिलेलं लोणचं आहे, काहीच झालं नाही, एकदम छान होतं. यावर्षी पण मला त्याच भरणीमध्ये आम्ही तेवढंच घालतो, 1 किंवा 1.5 किलो. आम्हाला वर्षभर पुरते. आमच्याकडे तेवढे पाहुणे वगैरे कोणी येत नाहीत, आम्हीच चौघंजण. आणि बाबांना पण तेवढं आवडत नाही, चावत नाही त्यांना, दात नसल्यामुळे ते काही तेवढं लोणचं पण खात नाहीत. असंच खिचडी वगैरे केली तरच, नाहीतर एरवी खात नाहीत ते. यांना मात्र, यांना आणि लेकरांना रोज लागते लोणचं. हे मग मी इथं बरं गेल्या वर्षीचं लोणचं थोडंसंच उरलं होतं, तेवढं काढून घेतलं. आता आमच्या त्या लोणच्याला कोणीच पाहत नाही जुन्या, सगळे हे नवीनच लोणचं खातात. आजी लोणचं फारच सुंदर करतात. हे असं अशा पद्धतीने लोणचं करून बघा, एकच नंबर होते. हे इथे मी त्यांना चटणी वगैरे सगळं भाजून दिलं होतं. चटणी तेल कडक कडक होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये चटणी टाकली थंड झाल्यावर. मग ते आजीने मिक्स केलं. अगोदर मेथ्या मिक्स केल्या, नंतर मग ते जिरे वगैरे कुटलेले जिरे वगैरे कुटून दिले होते, मेथ्या कुटून दिल्या होत्या, आलं कुटून दिलं होतं. ते मला सांगत होत्या की असं करत जा नेहमी म्हणून. व्हिडिओ कशासाठी बनवायला विचारत होत्या, त्यांना माहीत नव्हतं ना. हे गूळ पण टाकला. आम्हाला थोडं गोडसरच आवडते, जास्त तिखट नाही आवडत, त्याच्यामुळं आम्ही थोडं गोडसरच करतो. हे मिक्सरमधून जिरं तेवढं निघालं नव्हतं बारीक, म्हणून पुन्हा कुटायला लावलं त्यांनी. त्यांना प्रत्येक गोष्ट परफेक्ट पाहिजे लोणच्यात. सगळ्या गोष्टी परफेक्ट असल्या तरच करतात, नाही तर करत नाहीत. जास्त लसण, सगळा मसाला जास्त असला तरच छान लोणचं होते म्हणतात. मीठ खूप जास्त टाकतात त्या, मिठामुळंच लोणचं खराब होत नाही. हे त्यांना जसं लागतं तसं मी अगोदरच काढून दिलं होतं. हे रिकामं झालं की एका साईडला ठेवावं लागते, नाही तर मग लेकरं धिंगाणा करतात, मग सांडवतात काहीतरी. हे खाली अगोदरच मी एक जुनं नवीनच पीस होता, पण त्याचा काही मला उपयोग नव्हता, म्हणून मग मी ते पीस खाली टाकून घेतलं होतं, खाली सांडते म्हणून.
कारण आम्हाला इथंच झोपावं पण लागते ना, त्याच्यामुळं किती पुसलं तरी पण ते लोणच्याचं तेलकट जातच नाही. आणि तातू असा आमचा. इथं आजीनं मस्त तेल, मग नंतर मग मी पावभर तेल त्यांना गरम करून थंड करून दिलं. अगोदर कडक कडक गरम होऊ दिलं त्याला, नंतर त्यांनी थंड होऊ दिलं. नंतर लगेच भरणीमध्ये भरल्याच्या नंतर वरून तेल टाकलं. तुम्हाला दाखवते मी 2-4 दिवसात एकच नंबर लोणचं होते ते. दिसायला तर खूपच सुंदर, चविष्ट. अशा पद्धतीने जर लोणचं केलं तर खराब पण होत नाही. आजीचा हात म्हणजे हातच आहे. लेकरांना खूप आवडते. आत्तापासून जे खातात लोणचं ते त्यांच्या झाल्या 10-12 पोळी खाणं, आंबे आणले तेव्हापासून.
तातू काय खायले रे?
म्हणाय.
हा, कोण बनवलं?
चटणी काय तिखट नाही काय?
हो, आजीने बनवलं का? हो, कसं झालं लोणचं?
कसं झालं का?
कसं झालं?
छान झालं का?
छान झालं?
छान झालं.
तुला छान झालं का? मस्त खायले.
लई खा आंबोरीला लोणचं.
तुझं काय? गोड आहे. हा.
लोणचं झालं की मग मी माझे लगेच भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं. लोणच्याचा फार गर्दा, भांडे वगैरे पडतात. सगळं आवरून घेतलं. काय करू काय करू, शेवटी काय करू काय करू म्हणले आणि सोप्यात सोपं पुरी आणि भाजी केली. हे अशा पद्धतीने बनवायच्या. उंडा अगोदर घट्ट बनवून ठेवायचा छान एकदम. एकही पुरी अशी होत नाही न फुगणार, प्रत्येक पुरी फुगतेच. थोडीशी साखर टाकायची उंड्यामध्ये आणि घट्टसर करून अर्धा एक तास ठेवायचा आणि नंतर पुऱ्या अशा जाडसर थोड्याशा लाटायच्या. खूपच छान होतात. हे आजचा बेत होता आमचा, पुरी भाजी आणि पाक. बासुंदी वगैरे करायला काही वेळेवर अवेलेबल नव्हतं सगळं दूध वगैरे, त्याच्यामुळं मग मी पुरी आणि पाकच केला. बाबाला आवडते पुरी आणि पाक. यांनी तर काय नुसतीच खातात, लेकरं पण नुसतीच खातात. त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी पण काहीतरी करावं लागते. म्हणून आलूची भाजी, आलू उकडून घेतले होते अगोदर, छान भाजी केली. 2 आलू पण आम्हाला बस होतात. आणि टम फुगलेल्या पुऱ्या एकच नंबर लागतात. करून बघा, अशा एकही पुरी फुगणार नाही असं होत नाही. नंतर मग मी हे सगळे कामं आवरून घेतले, जेवणं केले, झाली आमची झोपायची वेळ. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नैवेद्य वगैरे तर दाखवूनच घेतला होता मी आमच्या जेवणाच्या अगोदरच. आणि एक शिळी पोळी होती, काय करू काय करू म्हणून मग ती शिळी पोळी पण तळून खाल्ली. खूप छान लागते, करून बघा. बाय.